अ, आमचे तीन क्लासेस आहेत, अ, कुडूस, ठाणा आणि जव्हार. छोटे मोठे सर सर बोलतायत, मॅम लोक सर बोलतायत असं.
हां मॅम, कसं आहे ना, इंस्टाग्रामवरती जे प्रोफेशनल डान्सर्स आहेत ना, त्यांचे व्हिडिओज बघून, त्यांच्याकडून शिकून त्यांचे.
हां हां
म्हणजे <laughs> म्हणजे की गर्लफ्रेंड्स तर होत होती.
डान्सची प्रॅक्टिससुद्धा करतात आणि त्यांचे टीचिंगसुद्धा करतात. तर त्यांचे जे टीचिंग क्लासेस आहे कुठे कुठे आहे त्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. तुम्ही तिघे एवढ्या कमी वयात खूप मोठं काम करतायत आणि खरोखरच आपल्या जसं की आपल्याला एखाद्या चांगल्या गोष्टीची गरज आहे. भा आपल्या समाजामध्ये आपण जेव्हा वावरत असतो तेव्हा entertainment, मनोरंजन ह्या ह्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या असतात आणि आपल्याबरोबर त्रिमूर्ती तर आहेत. तुमचे डान्स क्लासेस जे चालतात कुडूसमध्ये वगैरे कुठे कुठे आहे आणि किती ते किती वर्षाचे मुलं तुम्ही आपल्या डान्समध्ये घेतायत क्लासेसमध्ये?
अ, आमचे तीन क्लासेस आहेत, अ, कुडूस, ठाणा आणि जव्हार असं.
जेव्हा
त्याच्यामध्ये जवळजवळ ना पाच वर्षापासून मुलं येतात. पाच वर्षा पूर्ण अ, पाच वर्षाच्या वरती मुलं म्हणजे पासनं मुलं येतात, इयर्सपासनं.
हां हां
तर अ, म्हणजे वीस बावीस झाले सर्व असे. तर आमचे अ, ठ आणि ठाण्याला तर म्हणजे कसं ठाणा सिटी एरिया पडतो ना, तर इकडे आपल्या गावा साईडला एवढे लेडीज वगैरे कोण आहे, पण त्या साईडला म्हणजे लेडीज वगैरे ते सर्व येतात शिकायला असं मोठ्या वयापासून, पाच वर्षापासून सर्व येतात.
सर्व येतात. अच्छा अच्छा.
आणि अ, जसं की म्हणजे आम्ही क्लासेस क्लासेस पण घेतो आणि स्कूलमध्ये पण टीचिंग वगैरे करतो.
स्कूलमध्ये काय टीचिंग करतात?
टीचिंग म्हणजे बोलतात ना की ते एक डान्स टीचर म्हणून असं, डान्स डान्स टीचर म्हणून प्रत्येकाचे लेक्चर जसे असतात, जसे जे टीचिंग करतात जसे.
डान्स टीचर. अच्छा, म्हणजे माझ्यासारखे मोठे लेडीज पण शिकायला येतात?
हां हां हो हो, तुमच्यासारखे पण ते पण आणि मोठे जे बॉईज वगैरे ते असतात ते.
तर ॲज अ टीचर म्हणून तुम्ही एवढे लहान त्यांना शिकवत, मग कसं वाटतं मग?
खूप म्हणजे <laughs> की ते समोरून आपल्याला टीचर बोलतात तर खूप म्हणजे असं की चांगलं फील वाटतं की छोटे मोठे सर सर बोलतात, मॅम लोक सर बोलतायत असं खूप वाटतं.
असं असं. अच्छा अच्छा.
आणि मुलांना तसं आवडतं की जे टीचिंग देतो ते डान्सिंग वगैरे, तर मुलांना तर छोट्या मुलांना तर आवडतंच डान्सिंग वगैरे बस.
मनीष, हे सांग मला की तू पहिल्यापासून हे म्हणजे कुठे प्रशिक्षण अगोदर कोण कोरिओग्राफर असतात त्यांच्याकडून घेतलेलं आहे की स्वतःच येऊ लागलं?
नाही नाही, असं म्हणजे प्रशिक्षण कोणाकडून घेतलेलं तर नाही, असं म्हणजे जे पण केलं आहे स्वतःनी केलं आहे प्रॉपर स्वतः.
म्हणजे टी व्हीमध्ये बघून वगैरे?
हां, पहिल्यांदा टी व्ही टी व्हीमध्ये बघूनच केलं आहे जे स्कूल.
अच्छा. तू कुठे गेले हे सगळं बघून? म्हणजे असंच एकमेकांना बघून यायला लागलं की कुठे कधी?
नाही नाही, यूट्यूब यूट्यूब थ्रू. हां, यूट्यूब.
यूट्यूब, आपलं यूट्यूब बघूनच.
हो, यूट्यूब बघून.
यूट्यूब बघून एवढं चांगलं म्हणजे कसं काय, एकतरी स्किल वगैरे चुकत असेल वगैरे असं काय?
हां मॅम, कसं आहे ना, इंस्टाग्रामवरती जे प्रोफेशनल डान्सर्स आहेत ना, त्यांचे व्हिडिओज बघून, त्यांच्याकडून शिकून, त्यांचे जे करतात ना जे व्हिडिओमध्ये ते कॉपी करून त्यांची स्टाईल घ्यायची आणि त्याच
हां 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 हां
त्याच स्टेपला कॉम्बिनेशन करून नवीन स्टेप बनवायची असं असं.
अच्छा अच्छा. अरे बापरे, तर ही लहानपणापासून आवड होती?
हो, लहानपणापासून.
बापरे. आणि तुझं कसं भावाला बघून बघून तू शिकला?
हो, दादाला बघून बघून मला पण आवड आली. दादाला हा मोठा.
तो मोठा भाऊ आहे.
मोठा तो छोटा.
अच्छा
<chuckles>
अच्छा, मग शाळा तुम्ही आता किती कितवी केलेली आहे?
मी तर दहावीच केली.
दहावी केली आणि त्याच्यानंतर तर ह्याच्या मागे.
हो, ह्याच्या मागेच लागलो मग डान्सच्याच मागे.
अच्छा, मग पूर्ण गोल म्हणजे हाच आहे का आता डान्सचा?
हा टार्गेट हा.
हिपहॉप. हिपहॉप व्यतिरिक्त तुम्ही काहीतरी वेगळं डान्स करणार आहे का, असं की हिपहॉपलाच पूर्ण टार्गेट केलेलं आहे?
हिपहॉप म्हणजे मॅम कसं असतं की हिपहॉपची एक स्टाईल असते का, हिपहॉपमध्ये खूप साऱ्या स्टाईल आल्या असं झालं आहे.
अच्छा.
तर आम्ही कसं करतो की आम्ही ऑल स्टाईल करतो असं. तर आता आम्ही आत्ता आमचं गोल कसं की आम्ही हिपहॉप स्टाईल करतो, तर हिपहॉपच्या थ्रू आम्ही बाहेर म्हणजे रियालिटी शो करू शकतो, हे करू शकतो. आता कसं बाहेर ना सर्व गोष्टी म्हणजे कॅटेगरी असतात, हिपहॉप वेगळं, लिरिकल वेगळं, त्याच्यानुसार ना कॉम्पिटिशन्स पण तसे असतात.
हा हा हा. बरोबर.
लिरिकल बॅटल झाले, अंडरग्राऊंड बॅटल झाले वगैरे, असं काय काय असतं सीन.
मग तुला एवढं माहिती सगळं, आ, अनुभव कसं काय आला एवढं सगळ्या डान्सचं? काय असंच करता करता ये- येत राहील?
नाही मॅम, येत गेलं ते. आम्ही जसं जसं करत गेलो त्या गोष्टीपासून शिकत गेलो. आता आपण जसे कसे सब्जेक्ट शिकत असतो, मराठी, इंग्लिश, असं गेलो ते शिकत गेलो असं.
हा, ज्या क्षेत्रामध्ये गेलो त्या क्षेत्राची आवड.
हां, आता हिपहॉपमध्ये खूप खूप साऱ्या कॅटेगरी झाल्या झाल्या ना, लिरिकल वगैरे, ब्रेकिंग वगैरे, ते झालं सर्व असं.
हा हा हा.
मग त्या एक एक गोष्ट पकडली तर त्या गोष्टीमध्ये इन्फॉर्मेशन काढणं की बाबा हा ही गोष्ट ह्या याच्यामुळे असं होतं, त्यामुळे तसं होतं, असं मला थ्रू समजत गेलं कसं काय करायचं काय नाही ते.
अच्छा, हा, बरोबर बरोबर. अच्छा, मग आता फ्युचरमध्ये काय करण्याचं प्लॅनिंग आहे अ, तुमच्या तिघांचं? एक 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 करून सांगा, कारण की फ्युचर पण अ, ही ज हा जो तुम्ही क्षेत्र निवडलेला आहे डान्सिंगच्या, त्याच्यामध्ये पण खूप चांगलं अ, हा क्षेत्र आहे आणि याच्या याच्यामध्ये जर तुम्ही यश संप यश संपादन केलं तर पुढे तुमचं भवितव्य खूप चांगलंच आहे. तरी पण अ, असं वाटतं ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीतरी करणार आहे की ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही आपली आवड जी आहे ती कंपल्सरी ठेवणार आहे?
मॅम, या क्षेत्रामध्ये तर कसं झालं की आपल्याकडच्या ज्या लोकांना असं वाटतं की डान्सिंगच्या थ्रू आपण जास्त काही करू शकत नाही, पण डान्सिंगमध्ये एवढ्या फॅसिलिटी आहेत ना, जर त्याच्यामध्ये आपण जर घुसलो तर आप हां, खूप खूप करिअर आहे मॅम, खूप खूप करिअर आहे.
हां, करिअर आहे का?
जर फक्त ते आपल्याला करता आलं पाहिजे त्याच्यामध्ये असं.
करता आलं पाहिजे.
हां, तर म्हणजे डान्सिंगचं कसं आहे की आपण जे मोठे मोठे रियालिटी शोज बघतो, जर एक स्टाईल जर आपण पकडून जर आपण ती कंटिन्यू केली तर समोरून आपल्याला कॉल येतात की ह्या ह्याच्या इकडे म- आम्हाला टीचिंगसाठी तुमची गरज आहे, तर तुम्ही येणार काय, करणार काय असं.
बरोबर. हां. अच्छा.
आणि बाहेर तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे रियालिटी शो किती लेवलला पोहोचलेत, आणि ते तिथं जर टीचिंग करायला गेलं तर करिअर सेट असतं असं पूर्ण.
अच्छा, म्हणजे डान्सला पण आपल्या महाराष्ट्र, आपल्या देशामध्ये खूप महत्व आहे.
हो, खूप खूप आहे, पण कसं गावा साईडला कोण जास्त बघत नाही, असं सीन आहे.
जास्त बघत नाही.
हां.
पण अ, तुम्ही गावावरून, ग्रामीण भागातून तुम्ही तिथे जाऊन ते दाखवलेलं आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो मॅम, खूप खूप खूप.
अभिमानाची गोष्ट आहे.
<laughs> खूप हॅप्पी आहे तो.
थोडंसं पर्सनल लाईफवर जाऊया, कारण की तुम्ही तिघे आहे, कारण <laughs> थोडंसं थोडंसं असं मजाक मस्ती म्हणून का आता तुझं वय बावीस आहे, मग असं असं वाटतं का तुझी कोणतरी शाळेतली वगैरे गर्लफ्रेंड तरी ते ती ती बघितलं असेल तिने आणि सांगितलं अरे वा माझा बॉयफ्रेंड तर आज काहीतरी नक्कीच काहीतरी कमाल करतोय असं?
म्हणजे <laughs> म्हणजे की गर्लफ्रेंड्स तर होत होती, पण आत ती म्हणा आता काय म्हणजे गोल ठर म्हणजे आत जिथून सीन झाला की नाही बाबा, तर मग तिथून नाही असं काय तर गोलवर.
होती होती. पण आता तिला असं वाटत असेल ना, अरे यार मी तर उगाचच सोडलं माझ्या बॉयफ्रेंडला.
हा हा ते तर असेलच, कारण की गावा साईडचीच होती ना, गावाच्या बाजूचीच होती, तर मग ते काय बघतच असणार ती का आता झालंय बाबा.
गावात
कारण की आमच्या गाव जिथे मी राहतो त्या आजूबाजूला सर्व गावांना माहिती आहे की आम्ही दोघं ते डान्सर आहेत पूर्ण गावामध्ये, म्हणजे आमच्या आजूबाजूला तर आमची ओळख आहे, चर्चा आहे असं पूर्ण.
पूर्ण चर्चा आहे. अच्छा, म्हणजे कोणत्याही व्यक्तीला आपण कमी मानू नये, कारण की तो पुढे काय करू शकतो ह्याचा अंदाजा कुणाला येत नाही. म्हणून ना <laughs> तुझं काय तुझं काय तू तर अजून लहानच आहे, अजून असं काय नसेलच अजून नाही.
हो, नाही अजून. नाही.
<laughs> तुझं भाऊ तुझं आहे का काय असं काय नाही?
नाही, मी सिंगल.
तर खूप सिम्पलच वाटतं तसं, तर असं वाटतं ना.
सिंगल सिंगल सिंगल.
शांत आहे ग्रुपमध्ये सर्वात जास्त मोठा आहे पण जरा शांत आहे.
नाही नाही, असं काही नाही.
<laughs>
ठीक आहे. घरी फॅमिलीमध्ये कोण कोण आहे मनीष तुझ्या?
अं, आम्ही चौघेच आहेत, मम्मी पप्पा अं, मयूर आणि मी, चौघेच आहेत.
अच्छा, जेव्हा फर्स्ट टाइम जेव्हा घरी माहिती पडलं, जेव्हा ही championship hip hop Indian hip hop championship championship स्पर्धा जी आहे त्याच्यामध्ये सेकंड नंबर आला आणि घरी तुम्ही ते मेडल घेऊन आले, घरचं कसं वातावरण होतं मग?
जे की कसं झालेलं की जेव्हा आम्ही त्या चॅम्पियनशिपला गेलेलो आपल्या, तर आमच्या तिघांच्या पण घरी माहिती नव्हतं की आम्ही तिकडे गेलो आहे. म्हणजे सर्वांना सरप्राईज द्यायचं होतं.
हां
म्हणजे फर्स्ट टाईम होतं की बाबा म्हणजे की काय झालं नाही तर एक नर्वस फील होतं की काय झालं नाही तर मग असं एक भीती होती की घरी काय सांगायचं पटकन काय झालं नाही असं.
हां
फक्त घरी एवढं माहिती आम्ही सांगून गेलेलो की आम्ही mumbai ला चाललो आहे चॅम्पियनशिपला. आणि घरच्यांना तर माहिती होतं की आम्ही चॅम्पियनशिप करतोय, जिंकतो वगैरे, ते घरच्यांना माहिती आहे. ते त्यांच्यासाठी ती कॉमन गोष्ट आलेली की जिंकतायत बाबा जिंकतायत असं, पण त्यांना माहिती नाही की आम्ही कुठे गेलेलो.
माहिती जिंकतायत. हां हां, कुठे गेलो.
तर एक सरप्राईज द्यायचं प्लॅनिंग होतं की झालो तर फुल सरप्राईज देणार म्हणून असं घरी. तर अम, घरचं असं की फॅमिलीमध्ये माझ्या आम्ही च- चौघेच आहेत अ, असं, आणि बाजूला काका वगैरे आहेत, म्हणजे आम्ही राहतो असं आजूबाजूलाच राहतात सर्व काका वगैरे ते.
हां हां, बरोबर. हां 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 हां
तर जेव्हा आम्ही सिल्वर झालो तेव्हा आम्ही फोन केला रात्रीच की बाबा असं असं सीन झालेलं. तर घरी असं कधीच झालेलं नव्हतं, कधीच नाही, कधी एक्सेप्टच केलं नाही की घरी असं काय करणार.
हां हां.
घरचे घरचे फोन करून बोलतायत की कधी येणार कधी येणार, आम्ही बोलतो येतोय येतोय, असं सीन झालेलं होतं सीन.
अच्छा अच्छा अच्छा. कधी
पण स- घरच्यांनी एवढं मोठं सरप्राईज केलेलं आम्हाला कधीच म्हणजे माहिती नव्हतं की घरी काय सरप्राईज दिलं आहे ते.
अरे बापरे.
तर जेव्हा आम्ही घरी गेलो तेव्हा आम्ही आमच्या गावामध्ये गेलो तेव्हा काका आमचे कारवीर घेऊन आलेले पहिल्यांदा.
हां.
असं की का काय सीन झालं असं कारवीर घेऊन आलेलं, मग असं त्याच्यामध्ये बसून आणि मग असे रांगोळी वगैरे काढलेले घरी जाऊन आणि फुल डेकोरेशन वगैरे केलेलं.
बापरे! म्हणजे तुमची पूर्ण ही काढली, रॅली वगैरे काढली.
हां, तसं का हे केलेलं, रांगोळी वगैरे काढलेले, सर्व असे आरतीचे टापलेट घेऊन असे उभे होते. आम्ही असे बघतोय, बापरे, खूप तसे वेगळंच, म्हणजे कधी एक्सप्लेन नाही करा.
म्हणजे तो क्षण खूप म्हणजे तुमच्यासाठी खूप महत्वाचा होता.
खूप, हां, खूप खूप. आणि म्हणजे खूप रडलो पण त्यावेळेस की आपल्यामध्ये कधी मम्मी पप्पा अशामध्ये समोरून त्यांना कधी वाटलेलं की मुलं फक्त जिंकतायत, पण त्यांनी आपल्या भारतासाठी palgharसाठी केलं आहे, तर त्यांच्या पण डोळ्यामध्ये पाणी होतं, आपल्या काका वगैरे रडत होते.
अरे बापरे! जिंकताय. पाणी होतं, बापरे!
तर मग ते आमच्यासाठी खूप पहिल्यांदा असं काहीतरी झालं लाईफमध्ये खूप. आणि सचिन दादाच्या तर पूर्ण गावामध्ये तर जेवणच वाटलेलं, तो तर वेगळाच सीन होता की पूर्ण छोट्या पोरांपासून मोठ्या पोरांना पूर्ण जेवणच बनवलेलं डायरेक्टली, पूर्ण पार्टी वगैरे फुल ग गाववाल्यांना डायरेक्ट जेवण दिलेलं त्यांच्यामध्ये.
अरे!
तर हे कधी म्हणजे आम्ही हेच केलं नाही, जेव्हा स्कूलच्या लाईफमध्ये होतो, कॉलेजच्या लाईफमध्ये होतो, कधी विचारच नाही केलेला का या थ्रूमध्ये आम्हाला हे असं एवढं जाणवेल असं की होणार असं लाईफमध्ये.
जाणवेल. बापरे!
<laughs> तर आता तर घरचे फुलच खुश झाले तसं की काहीतरी करणार.
अच्छा, अच्छा. अच्छा, मग आता आता ह्याच्यानंतर मग आता काय, आता आता तुम्ही डान्स परफॉर्मन्स हे टीचिंग पण स्टार्ट ठेवणार आहे आणि तुमचं पण परफॉर्मन्स जे आहे तुम्ही प्रॅक्टिस जी आहे ते पण चालू ठेवणार आहे.
हां हां सो आता मॅम तो गोल एकच ठेवला आहे, जो आता आम्ही जे ज्यात सिलेक्ट झालो आहे तो गोल एक, तो एक आहे गोल, आणि एक की रियालिटी शोज वगैरे करणार असं.
अच्छा, रियालिटी.
म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये राहून महाराष्ट्रवाल्यांनी पण बघितला पाहिजेत की palgharचा कोणतरी आहेत की आहेत टी व्हीवरती असं. <laughs> आंबिस्ते गाव, आंबिस्ते आणि विक्रमगड.
आंबिस्ते गाव आहे ना तुमचं? विक्रम विक्रमगड का?
हो.